नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे तिथे झिरो कटिंग सुरू आहे, म्हणजे हार्वेस्टिंग सुरू आहे. पूर्ण माल बघायचा, पूर्ण माल काढला आहे, एक फळ नाही ठेवलं आहे. आणि एक आता इथे असा प्रॉब्लेम सगळ्यांनाच येतोय की अशा प्रकारचा बाग आपोआप फुटायला लागलेला आहे, ताण नाही काय नाही, अशा प्रकारचा बाग फुटायला लागला आहे. पण याच्यासाठी काही चॅलेंज नाही, हा जितका फुटतोय तितका फुटू द्यायचा, त्याची काळजी घेणं एवढंच काम आहे आपलं. उन्हाळ्यामध्ये आपण जो रेग्युलर ताण देतोय तोच द्यावा लागणार. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरू नये की आता काय करायचं, कारण हे जे नगर साईडचं जे वातावरण आहे ह्या वातावरणामध्ये अशी कंडिशन ही प्रत्येक ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळं ते घाबरू नये, याची काळजी घ्यायसाठी जेवढं करता येईल तेवढं करायचं, म्हणजे रे रोग व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन करायचं, न्यूट्रिशन तेवढं जास्त द्यावं लागेल. आणि याच्यानंतर आता इथून यांचं आता शेवटच्या टप्प्यात तोडणी सुरू आहे, अशा प्रकारचा माल काढणं सुरू आहे. हे बघा समोर अशा प्रकारचा सर्व झाडांना अशा प्रकारचा माल होता. बघा क्वालिटी, सर्व झाडांना अशा प्रकारचा. आता ह्या शेवटच्या टप्प्यात आलो आहे आपण, उद्यापर्यंत हे कटिंग हार्वेस्टिंग होऊन जाईल पूर्ण. तर आंबेबाराचा जो निघ आंबेबार जो निघत आहे त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की याला न्यूट्रिशनसाठी बेसल डोस भरून घ्यायचा आहे लगेच. त्याच्यानंतर स्प्रे घेऊन तो बार चांगला राहावा, पानं आलेले नवीन चांगले राहावे ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. धन्यवाद.